साहेब काय भेटले नाही प्रांत साहेब भेटले नाहीत काय आंदोलन चालू आहे महसूल विभागाची त्या हो मग कोणी जागेवर नाही आहे आम्ही आता साहेबांना भेटून एक निवेदन दिलं आहे जेव्हा वोटिंग करतो त्या टाइमिंगला बोथ मध्ये आत वायफाय नव्हता इंटरनेट नव्हतं मग आता एकाला दिवशी एमच्या टायमिंगला त्यांना इंटरनेट कशासाठी पाहिजे इंटरनेट लागू नये जे आमद लावत म्हणून आम्ही देशात ई व्ही एम घोटाळा ही चर्चा फार जोरात सुरू आहे आणि भाजप हेराफेरी आहे अशा पद्धतीचं एक मोठी चर्चा सुरू असतानाच साताऱ्यात देखील अशा पद्धतीनं कुठला घोटाळा होऊ नये ई व्ही एममध्ये कुठले फेरबदल होऊ नये यासाठी इंटरनेट जोपर्यंत निकाल जाहीर होत नाही तोपर्यंत कुठलीही त्या से निघाने सेवा सुरू करू नये तशी सेवा केली सुरू केली तर छेडछाडी होईल आणि मतदानावर त्याचा परिणाम होईल म्हणून खरं तर अपक्ष सगळे जे उमेदवार आहेत नगरपालिकेचे ते सगळे एकत्र आलेत आणि त्यांनी आमचा निकाल आमच्या हातात द्या निकाल काही असो तो आम्हाला मान्य असेल फक्त त्या ठिकाणी इंटरनेट नको आणि इंटरनेट ज्या वेळेला आमचे निकाल आमच्या हातात येतील त्यानंतर त्यांना निवडणूक आयोगाला काय त्याचे रिपोर्ट पाठवायचे असतील ते पाठवावेत त्यावेळेला इंटरनेट सेवा जवळ लागू करावी कारण ई व्ही एमला इंटरनेट लागत नाही तर आत्ता मशीनला इंटरनेट सेवा देऊन कुठं तर कुठं तरी शंकेला जो आमची जी शंका आहे त्याला कुठंतरी पुष्टी जोडू नये एवढ्यासाठी आम्ही प्रशासनाच्या वतीनं आम्ही खरंतर आत प्रांताधिकारी तथा निवडणूक न्यायाधिकारी अशी सरपंच साहेबांच्याकडे गेलो पण तिथं संप असल्यामुळं ते उपलब्ध होऊ शकले नाहीत नगरपालिकेत आल्यानंतर मुख्याधिकारी उपलब्ध होऊ शकले नाहीत सहाय्यक मुख्याधिकारी दामले साहेबांना आम्ही त्याचे खरं तर आम्ही त्याचं निवेदन दिलं आहे आणि यापुढं आम्हाला जर ती सुविधा जर शासनानं तिथं उपलब्ध करून दिली नाही तर निश्चित प्रमाणात न्याय मिळेल अशी आमचीच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रातल्या अपक्षांची इच्छा आहे आणि ती पूर्ण होईल